हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. तर जे कडधान्य होते ना ह्यावेळेला मोड आणलेले नाही आहेत, तसेच ठेवून दिलेत, कारण मोड जर जास्त झाले कसं होतं की आता जेव्हाच्या तेव्हा नाही संपलं आणि मोड जास्त झालं तर प्रॉब्लेम एक येतो की कडवट होतं. त्यामुळे काय म्हणताय?
कामावरून आलो, बायकोचं काय ऐकून घ्यायचं ते ऐकायचं आता.
हां, हं,
हं, सांगा.
चहा प्या.
हां, येता येता काय काम सांगितलेलं असते ते करून यायचं.
हं,
काय काय पाहिजे असते तुम्हाला ते सगळं आणायला लागते.
काय नाही आणलं. आणि हो, मी ना पीठ भिजत घातलेलं बघा, फुगलंय चांगलं.
आंबोली करून आला.
हां,
छान.
मस्त फुगलंय ना, छान फुगलंय.
हं, छान छान.
आणि तुपाचं भांडं जे होतं ना ते जरा गरम पाणी टाकून उकळलं, पाणी थंड करून यात ओतलं मी, ताक घातले.
हं, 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 हं.
बघूया आज तुमच्या हिशोबाने आंबोळी होत्या का.
ठीक.
कोथिंबीर आणली आज इथं, किती दिवसातून कोथिंबीरचं तोंड दिसलं. नो, विकतच्या दुधाचं तूप आहे ते.
आलेल्या भरणे जास्त नाही.
हां, कशाला पाहिजे त्या भरण्या.
रवा तर आहे की
रवाळदार झाले आजचं तूप.
बसलं की
म्हशीपेक्षा हे रवाळदार झालं विकतचं, मला काय कळे ना.
काहीतरी.
<laughs> काहीतरी म्हण असो, चला.
मला एक उद्योग लागला आहे.
<laughs>
दिवसभर तिकडचं उन्हातलं काम करायचं आणि रात्री इथं सावलीत बसून ना पॅकिंगचं काम करायचं.
हां, पॅकिंगचं काम काय करायचं?
तर असो, कसं आहे, कामात असलेलं चांगलं.
हां,
कोण किटकिट ऐकायचं, कष्ट करतोय म्हणून तो शून्यातून इथं आलोय आपण.
हम्म,
हं? तर तुमच्या ताईचं पण कष्ट आहे, माझं पण कष्ट आहे, आणि त्या दोघांची एकमेकाला साथ असल्यामुळं ना हे सगळं उभारलेलं आहे.
हां, हम्म.
तर
आपण फक्त झोपतो किती तास दोघं? रात्री एकला झोपतो,
माझ्या मते ए हां, एक दीड वाजतोय झोपायला, साडेचार पाच तासच जायचं.
झोप होते.
हां, पाच साडेपाच साडेपाच तासात.
मग आता भरपूर ताई म्हणणार तुम्हाला असं नका करू, आराम घ्या, झोपा.
आता कसं आहे की उठणं झोपणं ह्या गोष्टी ज्या आहेत ना, राबलं तर पाहिजेच.
हम्म,
कारण का आपण आपल्या पाठीमागं कोणाचा पाठिंबा नसेल, ज्याच्या कोणाच्या असेल ते, माझ्या पण नाहीच आहे, परंतु ज्याच्या कोणाचा पाठिंबा नसेल किंवा इस्टेट नसेल, मुळात बघा जर बापजादाची इस्टेट असेल ना ते बिनधास्त असतात.
हम्म, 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 हम्म,
काय तर आपल्या मागं इस्टेट पण नाही, आपणच राबायचं, आपणच शून्यातून आपलं विश्व निर्माण करायचं.
हम्म.
त्यामुळं राबलं तर पाहिजे. कसं असते बघा, कष्टाला देव पण साथ देतो.
साथ देतो. हम्म,
काय सपोर्ट घेऊन जाणारे असतात ते लवकर मोठे होतात, नाही असं नाही.
हम्म.
मला सांगा, मी कट करून द्यायचं तरच तुम्ही फळं खाणार का?
मी मला कुठं खायला आणलेत, तुम्हाला आणलेत की.
आम्ही कुठे सांगितलेलं खायला?
मग चहा पिती का? गोड आणू का?
<laughs> नक्की.
हा ते का?
काय काय आणलं गोडास?
हा तर तुझ्या बाण तिथे हे ठेवले की नाही गोडाना?
<laughs>
फळं खायला नको खरं गोड पाहिजे.
हम्म.
बर्फ्या आणू का? बर्फ्या, खव्याच्या बर्फ्या.
आणा की.
हा मोठा मोठा एक म्हणतं चार खाती की.
लय दिवस झालं तुम्ही आणली नाही बर्फी, असं का?
होय. हम्म.
हा हा मग
लय दिवस झालं होय, आठवडा झाला असेल. लय दिवस.
बरं असू दे, चला विषय कट. आपल्यावर आले की विषय कट. बरोबर बसलं बघा या बरणीमध्ये तूप. ओके, कवरच झालं. चहा पाणी वगैरे झाल्यानंतर मी थोडंसं फ्रेश झाले आणि आलेले आहे किचनमध्ये. दादा गेलेले होते पॅकिंग वगैरे जे होतं ते करायला, मुलं क्लासमधून आलेली होती. आर्यननं आल्या आल्या सुरू केलेलं होतं की पीठ भिजलं का नाही पटकन पहिला मला आंबोळी करून दे. कारण मी कायम सांगत आलेले आहे की ही रेसिपी आर्यनला खूप आवडते. स्पेशली आंबोळी, डोसा ह्या दोन पदार्थ जास्त आवडतात. इडली जसं मी म्हणते ऑप्शनला, आणि चिवला आवडतात आप्पे, त्याच्यामध्ये कांदा वगैरे सगळ्या भाज्या घातलेल्या असतात ना. पण आपल्या घरात ना भाताचं, तांदळाचं, तांदळाची रेसिपी आवडते, भात जास्त आवडतो, तसंच आहे. मग आता मी जे काय लागतं ते पूर्वतयारी, खोबरं काढून घेतलं, मी डीपला टाकून ठेवते खोबरं. आणि जेव्हा तुम्ही करणार ना त्याच्या आधी एक अर्धा तास काढून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर बघा ते खोबरं इझिली निघलं जातं. म्हणजे मी घेतलेला अनुभव आहे म्हणून सांगते मी. लगेच काढायचं नाही आहे, ते पूर्ण असं जाम झालेलं असतं. पण डीपला जर तुम्ही खोबरं ठेवलं तर खूप दिवस टिकतं. फक्त एक कॅरी बॅग घ्यायची, त्याच्यामध्ये पॅक करायचं, किंवा एखादा असं काय असेल त्याच्यामध्ये पॅकच करून ठेवायचं, मोकळं शक्यतो ठेवायचं नाही आहे. असो, त्याच्यानंतर मग मी माझं सगळं जे काय असेल लसूण वगैरे लागणार सगळं सोलून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं त्या बॅटरमध्ये. पुढं जाऊन तुम्ही याचा सगळा गोंधळ बघा काय काय झालेला आहे आणि मार्गदर्शन जरूर करा. डाळी घेतलेल्या आहेत, कारण चटणी बनवताना मी दोन डाळी वापरलेल्या आहेत. शक्यतो हरभऱ्याची डाळ वापरली जाते किंवा फुटाण्याची डाळ वापरली जाते. मी बघितलं तर फुटाण्याची डाळ थोडीच होती, म्हणून म्हटलं की हरभऱ्याची डाळ जी आहे ती थोडीशी आपण जास्त ॲड करूया. त्या डाळी सगळ्या व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायच्या असतात आणि त्याच्यानंतर मग जे काय आपलं हिरवी मिरची असू दे, आलं असू दे, लसूण असू दे, कोथिंबीर असू दे, एवढ्या गोष्टी ॲड करून खोबरे जास्त महत्त्वाचं, खोबऱ्याची चटणी. माझे जुने व्हिडिओ जर बघितले ना तर त्याच्यामध्ये ना जवळजवळ चार ते पाच प्रकारच्या चटण्याची रेसिपी जी आहे ती मी दाखवलेली आहे. टोमॅटो असू दे, कांदा असू दे, शेंगदाणा असू दे, अशा वेगवेगळ्या रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. कारण पूर्वी मी रेसिपी भरपूर प्रमाणात करायची आणि हे वजन जे वाढलेत ना त्याचाच परिणाम आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी मी कमी करून टाकलं आहे. आता म्हणण्यापेक्षा दोन होत आलं, सॉरी दोन वर्ष होत आलं रेसिपी शक्यतो वेगवेगळ्या कमी केलेल्या आहेत. तेवढंच कधीतरी आधीमध्ये आता हे सगळं वाटून घेतलं. फोनचं काय सुरूच असतं बघा, बरेच जण मला तक्रार करतात की बाबा तू फोनच उचलत नाही. कितीही उचला दिवसभर चालूच असतं ना, आपण काय कंटिन्युअली फोन उचलू शकत नाही. खरं सांगते मी, उचलू शकत नाही, कारण का बोलून बोलूनसुद्धा एनर्जी लॉस होते आणि प्रत्येक वेळेला ते फोन उचलणं सुद्धा शक्य होत नाही, कारण एकाच मोबाईलवर व्हिडिओचं काम, एडिटिंगचं काम, सगळीच कामं, ऑर्डरी वगैरे सगळे सुरू असतात. त्यामुळे रागाला येऊ नका की बाबा फोन उचलत नाही म्हणून. असं फोडणीसाठी मी दिलेला आहे तडका. तडक्यासाठी उडदाची डाळ जी आहे ती थोडीशी टाकलेली आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता बघा वरती असून आता संध्याकाळी कसा तोडणार म्हणून मग स्किप करून टाकलाय. घरचा कढीपत्ता असल्यानंतर मी एक्स्ट्रा तोडून ठेवत नाही, तेवढाच सकाळी आणला की संध्याकाळपर्यंत जातो या हिशोबानं, पण आज विसरले तोडायला. आणि चटणी जी आहे तेलात व्यवस्थित मी भाजून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकलं आणि माझा रेग्युलर तवा, ज्या तव्यावर मी आत्तापर्यंत आंबोळी करत आलेले आहे ना, त्याच्यावर टाकली. सुरुवातीला विचार केला की बाबा निघेल निघेल, नंतर तिची अवस्था बघून काढून टाकला तवा. मला वाटलं त्याचा नॉनस्टिक गेला असेल म्हणून मग मी दुसरा चपातीचा जो तवा असतो त्याच्यावर केलं, मला जाणवायला लागलं तिथं पण गोंधळ आहे, म्हणून म्हटलं आप्पे पात्रात बघूया. तर आप्पे पात्राचा जो गोंधळ होता ना तो जेव्हा बघितला तेव्हा मग मला लक्षात आलं की बाबा भांड्यांचा प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम जो आलेला आहे तो पिठामध्ये आलेला आहे.
वर्षातून माझं पहिल्यांदा रेसिपी बिघडली हे तुम्हाला दाखवते मी. आता इथं आप्पेचा तवा आहे, तर काय व्हायला लागलंय, आतून शिजीना आणि खालचा भाग काळा व्हायला लागलाय. त्या तव्यावर कशा कशा दोन केल्या. हा तर तवा याला चिटकून याच तव्यावरती मी आत्तापर्यंत आंबोळ्या केलेल्या व्यवस्थित निघालेत. शेवटी बघा तो तवा झाला, त्याच्यानंतर हा घेतला, याच्यानंतर ते घेतलं. आता लास्टला काय केलेलं आहे, सरळ इडल्या करायला जाऊ दे म्हटलं. कारण कसं असतं सांगते मी की एखादी गोष्ट समजा बिघडली तर त्यावेळेला ना ऑप्शन जे आहे ते असे निवडायचे की आपल्याला वाटतं की बाबा हां हे होऊ शकतं. आता तुम्ही दरवेळेला मी बघताय किती दिवस झालं करतेय, तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि आता नेमका फॉल्ट कशात झालाय, काय झालाय, काही आयडिया नाही आहे. आणि घरातली हावरी लोक जे आंबोळी इडलीला हावरी ना त्यांना दम निघे ना, जे खरपळ ढरपळ होतं निघालेलं हे बघा तिने एकत्र बसून चाटून पुसून चालू केले. पंधरा वर्षाच्या माझ्या रेसिपी करिअरमध्ये पहिल्यांदा माझं हे सगळं फसलंय. माहीत नाही का फसलं, शोध नक्की लावेल आणि तुम्ही पण मला सांगा. आता चला हसते आहे तसं देते आता इडल्या, तर बघूया कशा निघतात. मी अंदाज लावत बसले की बाबा माझे तवेच खराब झाले, नॉनस्टिकच गेले, सगळ्यांचं एकदमच गेलं का काय. हे घ्या, चवीला मात्र झाले तो ना, चवीला पोरांना खूप आवडलं, पण माहीत नाही असो, मी जसं म्हणलं एखादी रेसिपी बनली झक्कास बनली तर सांगायचं, एखादी रेसिपी बिघडली तरी पण सांगायचं, कारण का आपल्या बिघडण्यातून समोरचा काहीतरी शिकतो. आता मी माझ्या रेग्युलरप्रमाणेच भिजत घातलं, मी तांदूळ जेवढं घेते तेवढं घेतलं, मी डाळ तेवढी घेते तेवढंच घेतलं, एकत्र भिजवलं, सगळं झालं, तरी पण काय फॉल्ट झालाय मला माहीत नाही. पीठ तर भिजलं होतं व्यवस्थित, पण त्या पिठाला एक असं हे म्हणतात ना घट्टपणा जो असतो ना तो नाही आला. आपण म्हणतो की असं काय म्हणतात तो, ज्यावेळेला आपण आंबोळी पलटाय जातो त्यावेळेला न तुटता पलटली जाते. याचं काय होतंय, खालचा भाग काळा होतोय. मी दाखवणार होते तुम्हाला पण त्या या सगळ्या गडबडीमध्ये टेन्शनमध्ये नाही दाखवलं. खालचा भाग सगळा काळा आणि वरचा भाग कच्चा. हा प्रकार का कशासाठी होतो, ज्या म्हणजे आहेत ताई ज्यांना परफेक्ट माहिती आहे त्यांनी मला जरूर सांगावं. मी ज्या आम्ही जास्त इडल्या खात नाहीये, आमच्यात जास्त करून म्हणलं जातं ते आंबोळीच असते. इडली ऑप्शन आहे आमचा, फक्त एक्स्ट्रा ऑप्शन जो आता झालाय तुझा. चमचा तुमच्याकडे आहे काय?
आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला मिक्स रिमिक्स दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे. संध्याकाळचं टायमिंग होतं, मुलं क्लासवरून वगैरे आलेली होती आणि दादा गो त्यांचं म्हणतात ना त्यांचं त्यांचं ते पॅकिंग आल्यानंतर सुद्धा त्यांचं ते मेहनत कष्ट सुरूच असते. आणि मी थोडंसं मुलांसोबत बसलेले, कारण मला कसं की स्कूलवरनं आली की एक पंधरा मिनटं द्यावी लागतात, त्यांचं दिवसभराची अपडेट घ्यायची. क्लासवरनं आली की एक दहा मिनटं द्यायचं, काय झालं, अभ्यास कसा काय, हे आमची चर्चा सुरू होती. त्यातच आर्यनला म्हणलं आल्यानंतर की बाबा ही गंगूबाई जरा सोडून दे. आम्ही नाव चेष्टेने गंगूबाई ठेवलेलं आहे, पण हा रोबो आहे आणि हा अगारो ब्रँडचा आहे. मला प्रमोशनसाठी आलेला, मला प्राईज विचारली जाते, तर मला प्रमोशनला आलेला आहे, त्यामुळे मला काही पे करावे लागले नाहीत. पण हा बावीस हजाराच्या आसपास तुम्हाला मिळेल. अमेझॉनवरती ना अगारो रोबो म्हणून सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. इकडे सगळ्यांचं आपापलं चालू होतं, त्यामुळे मग मी काय केलं की वरती गेले. वरती जाऊन आमचं पॅकिंगचं काम वगैरे सुरू होतं आणि वरती मला वास यायला लागला. म्हटलं वास कसा यायला लागलाय, पिझ्झावरचे जे म्हणजे सामुग्री असते ना त्याचा स्मेल येताना मी खाली आले, येऊन बघते तर यानं ना चपातीचा पिझ्झा बनवलेला आहे. आता तो सांगेल पुढे जाऊन काय काय टाकलं काय काय नाही. आर्यनला लय अशी खोड आहे <laughs> माझ्या न म्हणजे नसणाऱ्या गैरहजेरीमध्ये काहीतरी असं बनवायचं.
चपाती, सॉस, वरण.
वरण, त्याच्यावर वरण लावले,
वरण, चिली फ्लेक्स, चीज.
चीज कुठलं?
तिथं होतं ना.
चीजच नेमकं घातलं का दुसरं काय घालून ठेवलं?
चीज आहे ना ते दिसायला ना.
आणि मग मला रेसिपीला बोलवायचं नाही का दाखवायला? आणि सामान कुठे सगळं गुंडाळून ठेवलं वाटतं.
ठेवलं की.
<laughs> म्हणजे सगळं ऍड करून सगळं करून.
मला आलाय विचारायला लागलाय, घेऊ नको माझ्याकडे.
काय विचारलं?
मला नाही तिथे पिझ्झा खाणार आहेस काय? मी म्हणलं होय, थांब करून आणतो.
हा, पिझ्झ्यावर वरण, वा. ब
अरे इंडिया आहे इंडिया.
देशी पिझ्झा. नशीब कॅमेऱ्याच्या समोर तरी हात हलवला.
बघूया आता किती मिनिटावर लावले हो अनानी.
हा.
ह्याला सगळं कळतंय. हे ह्याच्या अजून पप्पाला ओढ ला हे ते एअर फ्रायर लावा येत नाही, या पोराला सगळं लावा येतंय, सगळं चालू करा येतंय. कारण काय माहिती, हे माझ्या मागच असतं नुसतं. आणि कशावर काय टाकायचं, काय घालायचं. माझ्या तोंडाला पाणी सुटले. तो पहिला पिझ्झा माझा.
मला द्या पण, मला द्या पण.
<laughs> खरे.
देतो की सगळं खायला.
हो, मी वैतागून बनवला म्हणावून घ्या सगळी खायला.
मामाला वाटतं. होय, मामाला.
<laughs> भाचा पिझ्झा बनवायला लागलाय, बघ जा की ओन उघडून बघ पिझ्झा कसा बनवलाय. मला माहित नाही, आम्ही वर पॅकिंग करतोय, वरपर्यंत वास येताना मी म्हणते काय बनवलंय.
वरण.
काढून आण रे, मामाला पण दे आवर आणि दाखव काय.
ए, अरे काय ते बघ.
होय, मला पण दिसले सकाळपासून आहे ना काहीतरी चाललंय, सगळं काहीतरी आहे. रेसिपीला जरा बोलवत जा तुझ्या मावशापर्यंत जाऊ दे तुझी कला. आपलंच काढतंय, आपलंच घेतंय. हे बघा वरण पिझ्झा खायला या मावशानं, पण ती चपाती तुटेल ना खायला.
कुठं सोड.
हा मग आता नंतरची रेसिपी करताना मला बोलवायचं, शूट करून मावशांना दाखवणार आहे मी. मावशांनो तुम्ही पण असं काहीतरी शिकवत जावा पोरांना उचापती कर. <laughs> ओके, जवळून बघा आरू बाळाचा माझ्या पिझ्झा. आणि बोलव ना मावशांना खायला.
मावशांना पिझ्झा खायला.
काय कढीपत्ता पण घातलाय का काय याच्यात?
कढीपत्ता ते वरण वरणातला.
आ काय काय घातले रे भैया?
तुला जे दिसते ते सगळं घातले.
ती टेस्ट कशी आहे काय आहे हे तर मी तुम्हाला सांगेन, पण त्याच्यापेक्षा तो काहीतरी करतोय. म्हणजे असं नाही की बाबा एखाद्या वेळेस मम्मी घरात नसेल तर ते उपाशी राहणार नाहीत, असं काहीतरी आहे नाही, यातलं त्यात त्यातलं त्यात घालून खातील याची गॅरंटी. आणि खरंच सांगते खूप चवीला झालेला होता, खूप म्हणजे खूप. फक्त वरण घालायला नको होतं, वरण घातल्यामुळे काय होत होतं की त्या वरणाची टेस्ट लागत होती, पिझ्झाची कमी वरणाची. बाकी पिझ्झामध्ये जेवढं आणि कांदा टोमॅटो वगैरे शिमला मिरची होती त्यानं घालायला पाहिजे होती त्याच्यामध्ये. सागरला पण दिली, सागरला पण छान लागली.
ओळख सागर, कुठलं फळ आहे?
रामफळ.
नाही, रामफळ नाही. ओळख. दोन दिवस झाला घरात गोंधळ त्या फळाचा सुरू आहे. हे काय हे काय नाही, खाऊन बघ, खाऊन बघून सांग काय आहे.
रामफळच आहे.
हे याला बघूया ओळखी येतंय का
रामफळ आहे.
नाही. खा तू, खा. आणि बी आहे तर का सांग, एखादाच निघणार. हं, खा.
रामफळ.
नाही रे बाळा, रामफळ काय असेल तर रामफळमध्ये किती गरगर गरगर लागतं सांग.
ते सीताफळ गरगर लागते ती.
नाही, रामफळ नाही, मी तुला फायनली सांगते ना, सीताफळ नाही. अरे बाबा तुला आत काय कळतंय का कुठलं फळ आहे का नाही? हे बघ, रामफळ सीताफळ तर नाही. सांगू, हनुमान फळ आहे.
आणि कुठला आला हनुमान?
खाऊन खा की, हनुमान फळ आहे.
ठीक आहे.
पिझ्झा आणि काय असते.
तुमच्या पोरानं बनवलाय पिझ्झा, खाऊन बघा
त्यातला अजून एक स्लाइस कुठं?
दीदी.
ए, दोनच होते बस.
बर, ह्यात काय काय घातलंय सांगा ते ना.
हम्म. सॉस,
हां
वरणाची डाळ, काय जरा चिली फ्लेक्स दिसते.
हां हां,
हां, झालं.
आवडला?
छान झालं. हम्म.
हा आहे दुसरा दिवस. शुभ सकाळ म्हणेन मी. आर्यन एक पातेले जे आहे ते दूध वतून दूध पिऊन तसंच ठेवून गेलेलं होतं. म्हटलं कुठं ते भांडे काढू, आणि तो काय करतो दुधाचं पातेलं ठेवत नाही आहे, दुसऱ्या भांड्यात दूध तापायला ठेवतो. म्हणजे वाटी गाव दे काय पण गाव दे. आज बनवलेला आहे गुळाचा चहा. गुळाचा चहा बऱ्याच वेळेला आपला फुटतो, तर त्याच्यासाठी आपला खाण्याचा जो सोडा आहे, बेकिंग पावडर नाही, सोडा जो आपण रेग्युलर वापरतो भज्यासाठी वगैरे, तो चिमूटभर जर त्याच्यामध्ये टाकला दूध ओतायच्या आधी उकळी येते तेव्हा, तर आपला चहा जो आहे तो फाटला जात नाही. आलेला जो फ्लावर होता ना त्याची आज साधी सिंपल मी भाजी बनवली आणि ही भाजी मुलांना एवढी आवडली. स्कूलमध्ये ते शेअर करतात ना, एकमेकाला शेअरिंग करून खातात, तर चिवच्या मैत्रिणींना, आर्यनच्या मित्रांना खूप आवडली. तर सुरुवातीला मी जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. फ्लावर जो आहे तो गरम पाण्यातून काढून घेतलेला नाही आहे, स्वच्छ व्यवस्थित नीट करावा लागतो, कारण याच्यामध्ये हिरव्या बा बारीक बारीक आळ्या असतात, खूप घातक असतात बरं का त्या आळ्या. तर व्यवस्थित असं मीठ टाकून तेलामध्ये तरतरीत भाजून घेतला आणि हा राहिलेला होता भोपळा. आता म्हणलं ह्या भोपळ्याला आहे ना आज काढलं तर बरं आहे, नाही तर तसाच राहून जाणार, म्हणून तो ना उकडवायला ठेवणार आहे. परवा मला काही ताईंनी सांगितले की बाबा कुकरमध्ये खाली पाणी ठेवून अशा पद्धतीने उकडवून घे. आता बऱ्याच जणी म्हणतील की ताई <laughs> भोपळा जो आहे तो पाण्यात जायला नको आहे, कारण माझा भोपळा जास्त होता, त्यामुळे भांडं वगैरे ठेवलं तर जागा जास्त जात होती. मला मिक्सरबद्दल भरपूर विचारतात, कुठल्या कंपनीचा आहे कुठल्या कंपनीचा आहे, मला कळत नाही. माझ्या बहुतेक रेग्युलर ताई आहेत का जुन्या ताई आहेत का नवीन ताई आहेत, त्या कमेंट कोणाच्या असतात, कारण भरपूर वेळा मी रिप्लाय दिलेला आहे की उषा कंपनीचा आहे हा मिक्सर, प्लस ग्राइंडिंग वगैरे भरपूर सारं काम करतं. एकच जर घेतलं तर त्याच्याबरोबर भरपूर येतं, आपल्याला सेपरेट काहीही करायची गरज नाही. ज्यूस काढणं असू दे किंवा काही मसाले बारीक करणं असू दे, कणिक मळणं असू दे, भाज्या चिरणं असू दे, सगळी कामं मस्त करतो. गंगूबाई कशी कामाची आहे ना तसं ते पण खूप कामाचं आहे. फक्त एवढंच आहे की त्याचा मेंटेनन्स निघाला तर भरपूर निघतो मोठा, म्हणून जपून वापरणं, त्याचा वापर, त्याची भांडी जपून हँडल करणं. जिरं मोहरीची पुन्हा फोडणी देऊन कांदा टोमॅटो भरपूर प्रमाणात घातला आणि ते सगळं व्यवस्थित भाजून निघते तोपर्यंत इकडं लावलेलं आहे मी दही. हे दहीसुद्धा व्यवस्थित लागलं. एखाद्या वेळेस होतंय ते बघा, गरम दूध कोमट दूध कधी कधी एकदम गरम असेल ना तर दही असं होतं ना की ते एकदम असं रबरासारखं होतं का, तर एकदम गरम दुधामध्ये ओतलं जातं. आणि व्यवस्थित दही लावायचं असेल तर कोमट पाहिजे, एकदम असं गरम पण नको थंड पण नको. थंड दुधात जर लावलं तर पाणी निम्मं हे निम्मं, असं असं प्रत्येक गोष्ट परफेक्टशिवाय काही नाही ताईनो. एखाद्या रेसिपी जर एक शंभर टक्के आपल्या जमत नसते तर लक्षात ठेवा कुठेतरी काहीतरी एक मिस्टेक असते. भोपळा आता व्यवस्थित शिजलेला होता, काढून ठेवणार. आता ह्याला कधी योग येतो, याच्यामध्ये गूळ वगैरे घालून कधी करायचं ते माहीत नाही. आता चला असो व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.